जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी.
अक्षयला दाखव, सगळ्यासनी दाखव.
लसूण मिरची कोथिंबीर अबू म्हणे घेऊ.
म्हणा की
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
ताई माझी.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी.
खावा खावा का, असं खायचं आहे.
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी.
वर बघ की.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी भाकरी खारी हरी हरी हरी.
बापू, भाकरी खाऊन कसं वाटतंय? चटणी भाकरी कांदा.
अरे मुला, ह्यात जेवढी ताकद आहे त्या हॉटेलात नाही.
इथले ते बनवले आम्ही रील एक. हट.
वडापावपेक्षा भाकरी अंगाला लागते, ताकद राहते अंगात, तेव्हा कामं होते तर रानातली काय.
हो बापू, हो बापू, दोन मिनिटं आपले बनवायचं आहे बापू. काय करला ये
बोला.
ऍक्शन.
खावा भाकरी,
कांदा मुळा भाजी.
बापू, भाकरी खाऊन कशी वाटतंय?
भाकरी ही ऐकत नाही. हॉटेलातलं खाण्याला वेगळं आणि ही घरची भाकरी चुलीवरची खाणं, हातावरची, त्यात ताकद राहते.
हम्म.
आलं का लक्षात?
मग मला एक भाकरी कांदा द्या बाबा,
घ्या की
खावा की, खावा
वारला चाललोय.
खावा खावा.
म्हणाले आम्ही. घ्या ते त्याला चाल चालत तर खावा.
कांदा बघ आता दिला नाही, आता आम्ही जेवण आलोय.
जरा बडबड नका, दोन मिनिटं माझं कंटेंट.
शेतकरी चा अर्थ थोड्या शब्दात सांगा.
टेस्ट करी
आम्ही शेतकरी आहे आणि काबाड कष्ट करून चटणी भाकरी आणि कांदा खाऊन आमच्यात ताकद आहे. तसं ते वरचं कट बीट खाऊन घाण तेल आलेली आहे की नाही, काय उपयोगी नाही.
भैया, तुमचं एक बोला, तुम्ही रेडी कोडे तुमचं बोला.
आलं का लक्षात? ह्यात दम आहे, ताकद आहे यात. चुलीवरची भाकरी ऐकत नाही खायला, भाजायला, आणि हातावरची भाकरी केलेली ही कुठं वाया जात नाही.
इथं पाहिजे रेडी करा तुम्ही.
आलं का लक्षात? मला बापू म्हणतात शेतकरी ग्रेट.
हो आणि भैया त्यांच्या घ्यायचे
अक्षा, काय म्हणायचं शेतकरी म्हणजे काय?
बघ.
शेतकरी म्हणजे काय आता काय बोलायचं, जे आपण स्वतः पिकवून खातो त्यात जी मजा आहे ती इतर कशातच नाही आहे.
आई, शेतकरी म्हणजे काय?
शेतकरी म्हणजे सांगू शकत नाही शब्दात एवढा भारी शेतकरी.
जगाच्या ताटात अन्नदाता हा शेतकरी असतो. शेतकरी आहे तर सगळे पब्लिक आहे, जनता आहे सगळी.
शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा.
शेतकरी नाही पिकवला तर हिला महाग होतील. बाजाराचा मालक कोण? आठवडे बाजाराचा मालक कोण?
शेतकरी.
शेतकरी आहे. शेतकरी ग्रेट. लक्ष ठेवायचं. लाईक करा, कमेंट टाका, फॉलो करा. बाप.
शेअर कर.
ऍक्शन.
हे शेतकरी माती खाणारे, ते शेतकऱ्यासंगट आम्ही आज एका ताटात जेवायला आलोय. चटणी भाकरी कांदा. बघा किती आनंद आहे. या जेवायला सगळेजण आपापल्या भाकरी घेऊन या.
<laughs>
पिझ्झा पिझ्झा बर्गर खाणाऱ्या खाणाऱ्यांना हे खाण्यात दम नाही. काय जर असं तर कराय.
ॲक्शन.
काय म्हणून सांगितलं मला ज्या माणसं.
आजच्या या जमान्यात पोरं सगळीजण पिझ्झा बर्गर खायला लागल्यात, पण आम्ही ह्या सध्याच्या काळात शेतकऱ्याच्या घरात स्वतः चटणी भाकर खाऊन एकदम तंदुरुस्त आहे. आम्ही स्वतः वैयक्तिक शेतकरी असल्यामुळं पिकवलेलं कष्टाचं जे खातोय ते आमच्या जीवावर खातोय.
हॅशटॅग शेतकरी.
या चटणी भाकर खायला.
ॲक्शन.
परमपूज्य परमपूज्य ते चालत आलं, हातातली भाकरी, चटणी भाकरी आणि कांदा खाल्लेलं, त्यात दम राहते, ताकद.
ॲक्शन.
हे पिझ्झामध्ये आणि हे भजेपाव वडापावमध्ये काय नाही आहे. घाण तेलाचं माल खाऊ नका. घाण्यातलं करड्याचं तेल पिळून आणा, शेंगदाणे पीक घाला आणि तिचं तेल काढून आणा. शेंगदाणे ताकद जास्त आहे. काय हे बाकीचं कशात दम नाही आहे. काय हे बघा, हातातनं पहिला आम्ही कामाला जात होतो दुसऱ्याच्या रानात, तर आम्ही चटणी भाकरी हातानं खाऊन कांदा घेऊन असं आम्ही खाऊन जाणार असं. आता काय आहे ताटात, ताटात काय नाही, ताट आणि माठ काय उपयोग नाही आहे.
हॅशटॅग शेतकरी.
ॲक्शन.
जगाच्या ताटामध्ये अन्न देणारा शेतकरी आणि त्याच शेतकरी आजोबासोबत हा एक आनंदाचा क्षण. हम्म.